हो हो बोला हो, थांबा थांबा. हो तर पुलेकर कुठं आहेत का?
अरे बरं आहे, पुलकरवाडी काय येड्यानो, पुलकरवाडी काय.
हा आता तुम्हीच काय तो पुलेकर बघता होतो?
फक्त मी लोकांना मी रोज बघतो.
हा तसा बघता ना, हा आमचा तर बारका आहे ना, हा येडा झालाय पोरीच्या नादात.
हा बा, हा पाऊस पडला तो हा बघ तुला म्हणून हा सगळा भिजला ना.
ए या, अरे हा येडा झाला येडा.
वेडा झाला म्हणजे.
काय झाला माहितीये?
हा हा का बोलतोस?
पहिली बघतला, दुसरी पण बघतला, आणि तिसरी आहे ना प्रेमात पडली, चौथी बोलून गेली.
कांडा लावू का?
पळाली पळाली चौथी पळाली
आता डोका दिला वसाड्याला.
तुला ते एवढ्या पुरियाच्या मागे लागतात.
मग
पळाली चौथी
अरे मग
आणि आता हा
पळाली.
त्याचा लग्न कर ना.
आणि लग्न नाही ह्याला वयाचा येडा झालाय तर उतरवायचा आहे सगळा.
येडा काय हा जो येडी मला करील.
नाही नाही नाही, चौथी पळाली.
यांची टोपी
मग टोपी म्हणजे काय?
हा.
मोठी आहे, इम्पोर्टेड
अरे बाबा
ही टोपी म्हणजे चौथी पळाली
टोपी आहे.
तुला काय सांगू,
चालून दे, यांच्याकडे काय ब- करणार हा?
हा
आता जरा बघा काहीतरी.
अरे तुला सांगितलं ना कुणी माझं नाव?
हे यांनी सांगितलं अमुक अमुक आणि तमुक तमुकनी सांगितलं.
अरे तसा बघता म्हणजे मी तसा काय बघितला आहे, पण आता मला सांग, ही ह्याच्याकडं एवढा आहे हाय काय पोरी ह्याच्या मागे लागतात.
हा अरे अरे काय तास मला काय समजत नाही. चार पोरी झाल्या.
चौथी पळाली चौथी पळाली
हा बघा
चार पोरी,
चौथी पळाली
हा बघा असा करतो वसाडा.
चार पोरींना हे ब्रेक,
चार पोरी फसवली त्याला.
याचा काय ब्रेक फेल झाला का काय?
ब्रेक फेल म्हणजे ब्रेक त्याचा पूर्ण फेल झाला आणि पैसा रका सगळा वाटोला करून टाकला मोबाईल बिबाईल पोरींच्या नावात.
चौथी चौथी पळाली चौथी पळाली
अरे वा,
मग वाघ असला म्हणता वाघ पाटोला गेला आणि सगळा भिकेला लावला.
चौथी पळाली चौथी चौथी.
अरे तो एक पण उभी नाही राहिली पाटावर.
त्या आता म्हणतो पाचवीशी लग्न करायचं आहे.
पाच बाबा, आता मग त्यासाठी आता आज वार कोण आहे? आज वार गुरुवार आहे. गुरुवारचा काय हे होत नाही, त्यासाठी आहे ना.
हम्म.
आता बघ तुला सांगतो, रविवार सोमवार मंगळवार, हा रविवार सोमवार मंगळवार, मंगळवारी तुला संध्याकाळी यायला लागेल.
अरे त्याचा पेटवलं नाही. हा? हम्म. हा येतो, मंगळवारी येतो. किती वाजता येऊ?
मंगळवारी बघ सात वाजता ये.
चालेल चालेल, म्हणजे एवढ्या टायमिंगला येतो.
हा हा येताना एक मोठासा लिंबू घेऊन ये आणि एक
हा हा लिंबू लिंबू हा
लिंबू आणि चौथी पण ना.
एक एक टाचणीचा, अरे काय चौथीत घातला त्याला, एक एक टाचण्यांचा पाकिट घेऊन ये असा.
अरे आहे. हा असा करतो. हा हा
हम्म जास्त मोठा असा नको ना, एवढासा आहे ना, हा बारकासा.
हा बारकासा. हा
आणि तुला सांगतो बघ, एक तांब्या आण, तांब्या
हा तांबे भरून की रिकामा?
स्टीलचा स्टीलचा.
भरलेला पाहिजे की रिकामी पाहिजे?
आणि हे आहे सांगतो तुला, नारळ नारळ आठवणीन बुवा, श्रीफल श्रीफल घेऊन ये.
हा किती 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 नारळ लागतील?
नारळ आधी आधी एक दोन चार तरी लागतील सध्या, दोन चार.
हा
मग कसं आहे माहिती आहे, दोन चार मध्ये काय असतील ना ह्याच्यावर काय करणी बाधा बी इडा पिडा सगळी.
नाही नाही, चौथी चौथी
हा चांगला पोर कुठली तरी हिच्या ह्याला चांगला अं, बुच मारला नाही.
अरे वैतागलो बाबा, वैतागलो म्हणून तुझ्याकडे घेऊन आला.
भूत नाही चौथी.
नेमक्या सांगितलं नाव तुझा म्हणून.
अरे तुला सांगताय ना तेवढाच कर हा.
हा.
आ- आणि थोडीशी अबीर गुलाल पण घेऊन ये, आणलास तर आणलास तर आण. हा.
अरे वाटाडा असा करतो ना.
हा हा एवढा घेऊन ये आणि जा आता जा.
हा.
हॅलो, अरे बाबा, बाबा, गाड्या येतात मोडील लोकांच्या गाड्या.